नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या गावी आणि आज तुम्हाला मी माझ्या घरापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती एक सुंदर असा स्पॉट आहे. तुम्हाला तो खरं वाटणार नाही, मी तो तुम्हाला दाखवतो आज. या चला बघायला या. आणि एकदम क्लीन पाणी, एकदम क्लीन पाणी आणि तो पाणी मी पिऊ शकतो स्वतः. एकदम सुंदर असा आहे. तुम्ही बघू शकता वरती सुद्धा खूप छान असं आहे. आपण वरती जाऊन बघूया, चला. तुम्हाला नवीन दुसरा परत स्पॉट दाखवतोय, बघायला या. हे बघा, दाखवा आपला नवीन स्पॉट. एकदम सुंदर असा स्पॉट आहे आणि ते आंघोळ करायला एकदम मजा येते खूप. जवळ या, जवळ येऊन दाखवा जरा. झूम करून दाखवा, झूम करून दाखवा, वरपर्यंत गेला पाहिजे.
फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळ वडी, तळलेली.
स्पॉट तुम्हाला दाखवतो, बघायला या. हे बघा, बघू शकता एकदम सुंदर आहे आणि याच्यामध्ये भरपूर असं पाणी आहे, जवळजवळ एवढा एवढा पाणी आहे.
करालवारी गळ्या विसरून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती गोतीदारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वळवा गाडी.
मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त जन्म कोकणात झाला पाहिजे. फक्त जन्म कोकणात झाला पाहिजे.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना.